नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपवासाचे पदार्थ या शृंखलामध्ये आज आपण अगदी बनवायला अतिशय सोपी आणि साधीसुधी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे रताळ्याचा कीस. इथे मी अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत आणि ती दोन ते तीन पाण्यामधनं धुवून घेतली आहेत. आता याची मी सालं काढणार आहे आणि सालं काढून झाल्यावर ही रताळी किसून घेणार आहे. रताळी किसून झाल्यानंतर मी ती तो रताळ्याचा किस मी पाण्यात घालून ठेवलेला आहे, जेणेकरून तो काळा पडू नये आणि जी काय थोडीफार त्याला माती लागलेली असेल तर ती मातीसुद्धा निघून जाईल. त्याकरता मी हे पाच मिनटं पाण्यामध्ये बुडवून ठेवलेलं आहे. पाच मिनटानंतर या रताळ्याच्या किसातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा किस छान पिळून घ्यायचा आहे. कढई तापल्यावर त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. शेंगदाण्याच्या तेलाऐवजी तुम्ही कोकोनट ऑइलसुद्धा वापरू शकता किंवा तूप वापरूनसुद्धा हा किस बनवू शकता. त्याच्यामध्ये आता एक चमचा मी जिरं घातलेलं आहे आणि दोन मिरच्या घातलेल्या आहेत. जिरं आणि मिरच्या छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये रताळ्याचा किस घालायचा आहे. मिरच्या छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये मी रताळ्याचा किस घातला आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून हा रताळ्याचा किस लागू नये आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावर मी झाकण ठेवून दोन मिनटं त्याला एक छोटीशी वाफ आणून दिली. गॅस मंद आचेवरच आहे. आणि आता याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून दाण्याचं कूट घातलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एका लिंबाचा रस काढून मी तो रस घातलेला आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरलीत तरी चालेल. आणि चवीकरता एक चमचा साखर घातलेली आहे, कारण ऑलरेडी रताळं थोडंसं गोडसर असतं. आता हे छान परत एकदा मिक्स करून घेत आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एखादा मिनटं मी ते छान परतून घेतलेलं आहे. रताळ्याचा किस तयार झालेला आहे. आता तो मी सर्व करत आहे. मस्त गरमागरम झटपट होणारा आणि बनवायला अतिशय सोपा असा रताळ्याचा किस तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही नवरात्रीमध्ये हा रताळ्याचा किस नक्की करून बघा. धन्यवाद.